रामकृष्ण हरे. सज्जन रसिक श्रोते हो, आपणा सर्वांना माझ्या 2025 या नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमवाप्नुयात्. सर्वेत्र सुखिनः सन्तु, आपण सर्व सुखी राहा, सगळं जगातले लोक सुखी होवो असा हा मंत्र सांगतोय. सर्वे संतु निरामयाः, सर्व आरोग्य संपन्न राहो. सर्वे भद्राणि पश्यन्तु, सर्व कल्याण पाहो, आपलं यश पाहो. मा कश्चित दुःखम आपनुयात, कोणालाही दुःख होऊ नये, आपलं जीवन सुखी आणि समृद्ध राहावं अशी आपल्या सर्वांना माझी हार्दिक शुभेच्छा. तारखेप्रमाणे आज माझाही 80वा वाढदिवस आहे. नुकताच सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा माझ्या चाहत्यांनी साजरा केला आणि आज तारखेप्रमाणे आजचा दिवस 80वा वाढदिवस आहे आणि 80व्या वाढदिवसानिमित्त सहस्रचंद्र दर्शन सोहळा करावा असा आहे. म्हणजे त्या व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये अमृतकणाचे जे सहस्त्रचंद्र, 1000 चंद्र पाहिले असा त्याचा अर्थ आहे आणि तो दिवस साजरा करावा असं शास्त्रसंमत आहे. तेव्हा वाढदिवस साजरा करावा का असा ज्यावेळी माझा 60वा वाढदिवस साजरा केला तेव्हा आपल्या अभ्यासिकेमध्ये, माऊली अभ्यासिका, त्यामध्ये ते जे लोकसेवा आणि राज्यसेवेचा अभ्यास करणारे मुलं आहेत त्यांच्यामध्ये मी परिसंवाद घेतला आणि परिसंवादाचा विषय हा ठेवला होता की माणसाने वाढदिवस साजरा करावा का? कारण 20-25 वर्षापूर्वी वाढदिवस साजरा करण्याचा हा प्रघात नव्हता. आम्ही लहानपणी होतो तेव्हा वाढदिवस नावाचा प्रकारच नव्हता, करतही नव्हतं कोणी. पण आत्ता आत्ता अलीकडे या 20-25 वर्षामध्ये इतके वाढदिवस की प्रतिवर्षी वाढदिवस, आणि नुसते माणसाचेच नव्हे, लहान मूल जरी वर्षाचं असलं ना की त्याचा वाढदिवस, त्याला कळतही नाही आपलं काय चाललं आहे आणि काय वाढदिवस आहे. कुत्र्याचा वाढदिवस, मांजराचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस आणि वर्षावर्षाला वेगवेगळे. अर्थात ते वाईट आहे असं नाही. उत्सवप्रिया हा खलु मनुष्याः, मनुष्य हा उत्सवप्रिय आहे, त्यात ऊर्जा निर्माण होती. असं तो जो परिसंवाद मी घेतला त्या मुलांपुढे, तर त्यांचं मत असं पडलं की वाढदिवस साजरा करायला हरकत नाही, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, चांगलं कार्य करावं असं लोकांना भावना निर्माण होते आणि असं त्यांचं मत पडलं. आणि मग जर तो वाढदिवस साजरा करायचा तर मग कोणाचा, कधी आणि कसा असे प्रश्न त्यांच्यापुढे मांडले.
तर शास्त्र असं सांगतं की माणसाला 5 वेळा आयुष्यामध्ये वाढदिवस साजरा करायला हरकत नाही. वाढदिवस म्हणजे खरं म्हणजे वाढदिवस हा शब्दच असा आहे का घटणारा दिवस आपण वाढदिवस म्हणून साजरा करतो. तो आपल्या आयुष्यातला दिवस कमी झालेला असतो आणि आपण म्हणतो हा वाढदिवस झाला. या मृत्यूलोकातली कहाणी अशीच आहे. आहा हे कटकटे मृत्यूलोकीचे उपराटे, येथ जरी अवचटे जन्मलासे तो ज्ञानेश्वरी. तेव्हा मृत्यूलोकातलं असंच चालतं, पण जे चांगलं असेल ना ते तसं करायला हरकत नाही. तर मग असं म्हटलं की आयुष्यामध्ये 5 वेळा वाढदिवस साजरा करावा. पहिलं तर ब्रह्मचर्य आश्रम संपला विद्याभ्यासाचा की मग तो गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश करतो. तर गृहस्थ आश्रमात प्रवेश करताना आणि विद्याभ्यास करून तो सुसंपन्न झालेला आहे, विद्या विभूषित झालेला आहे, तेव्हा एकदा त्याला thank you करायला हरकत नाही. म्हणजे त्याचा वाढदिवस साजरा करून त्याला त्याच्यात पदार्पण, निरोप समारंभच म्हणू ना, म्हणजे ब्रह्मचारी आश्रमांना निरोप समारंभ आणि त्याच्यामध्ये गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश, त्या संधिकालामध्ये त्याचा वाढदिवस साजरा एक दिवस करायला हरकत नाही की बाबा रे तू 25 वर्ष चांगला अभ्यास केला आहे, तसाच आता गृहस्थ आश्रमसुद्धा चांगला कर. तो जर 25 वर्ष नीतीने न्यायाने जर नीटनेटका केला तर 50 किंवा 60 या दरम्यान एक पुन्हा आणखीन त्याचा वाढदिवस करायला हरकत नाही. त्याला आपण 50वी म्हणतो किंवा त्याला षष्टाब्दी आपण म्हणतो. ती षष्टाब्दी साजरी करायला हरकत नाही. तर माझं काय झालं, 25वां तर मला करताच आलं नाही, कारण 25-40 वर्षापर्यंत मी अभ्यासच करत होतो. त्यामुळं कुठला वाढदिवस आणि कोणता वार आज आहे आणि काय आहे काही समजायचं नाही, अशी ती एक अवस्था असते. अभ्यासाची अवस्था काय असते ही मी चांगली अनुभवलेली आहे. पण हा जो परिसंवाद घेतला तेव्हा मग षष्ठाब्दी म्हणजे 60वी करायचं मी ठरवलं. तर 60 पुस्तकं मी लिहिलेले, माझीच पुस्तकं ग्रंथतुलेमध्ये मोजले, काही इतर पुस्तकं घालून ते पुस्तकं भाविकांना वाचकांना वाटण्यात आले. म्हणजे करायचाच असेल तर ग्रंथदान, ज्ञानदान, अन्नदान या सगळ्या गोष्टी ज्या सकारात्मक चांगल्या आहेत तर त्या करायला हरकत नाही. आणि मग गृहस्थ आश्रम 50 वर्ष झाले की 60वी करावी. तर म्हणजे एक रौप्य महोत्सव, नंतर मग 60वी षष्ठाब्दी, नंतर मग तिथून पुढे कोणता आश्रम येतो, तिसरा आश्रम येतो वानप्रस्थ. म्हणजे तटस्थ वृत्तीने संसारातच राहायचं पण चिकटून नाही राहायचं, त्यांच्या त्यांच्यावर कामं सोपवून द्यायची. आणि मग वानप्रस्थ आश्रम कुठपर्यंत आहे, तो 75वीपर्यंत आहे. आणि 75वी अमृत महोत्सव म्हणून साजरा करण्यात यावा. तोही मग मी करून दाखवला. तुका म्हणे करुणे दावी, त्याचे पाय माझे जीवी, कसा करावा तेव्हाही ग्रंथ तुला केली. मी 75 पुस्तकं स्वतः लिहिली, ते मोजली, त्यात इतर पुस्तकं घालून तोही ग्रंथतुलेचा आणि अन्नदानाचा कार्यक्रम, कथाकीर्तनाचा, प्रवचनाचा, परिसंवादाचे कार्यक्रम केले.
आणि मोठा कार्यक्रम तोही मोठा म्हणजे आपल्या परिवार, मला जे चाहते यांच्या सहवासामध्ये तो साजरा केला. आणि अमृत महोत्सव झाल्यानंतर परवा परवा सहस्रचंद्र दर्शन सोहळा, म्हणजे 1000 चंद्र या गृहस्थाने पाहिले म्हणून सहस्रचंद्र दर्शन, त्याच्यामध्ये बरंच काय काय करायला सांगितलेलं आहे. तर मग तेव्हाही ग्रंथतुला ही तिसरी ग्रंथतुला साजरी करण्यात आली. आणि आज जो माझा वाढदिवस आहे तो आहे तारखेप्रमाणे 80वा वाढदिवस. 80व्या वाढदिवसामध्ये 80 पुस्तकं लिहिली. 80व्या वाढदिवसामध्ये बऱ्याच काय काय गोष्टी, त्याचा जो लेखाजोखा आहे, जमानावे पत्रक आहे, ते भला मोठा व्हिडिओ होईल, तितकं काय आपल्याला सांगण्याची गरज नाही. पण सहस्रचंद्र दर्शन सोहळ्यामध्ये 80 पुस्तकाचा पुन्हा ग्रंथतुला, तीनदा ग्रंथतुला. आणि कोरोना आल्यानंतर कार्यक्रम वगैरे कीर्तनाचे बंद झाले. मग बसल्या बसल्या काय करायचं, तर मग यूट्यूब आपलं चॅनल आपण सुरू केलं. सुरू अगोदरच केलं होतं, पण त्यावर आपण फारसं काम करत नव्हतो, कारण कार्यक्रम असायचे, दिल्लीपर्यंत इकडे तिकडे जावं लागायचं आणि 6 संस्था आपल्या त्या चालवावं लागायच्या. विचार भास्कर नावाचं मासिक मी सुरू केलं होतं, ते जवळजवळ 30 वर्ष आपण चालवलं. इतर व्यापामुळे त्या यूट्यूबवर आपल्याला फारसं काम करता आलं नाही. पण जेव्हा कोरोना आला आणि कोरोनाच्या काळामध्ये मग आपण ते काम जास्त सुरू केलं. आज या यूट्यूब चॅनलला बरोबर 12 वर्ष होतात. 12 वर्ष कोणतीही गोष्ट केली की त्याला फळं यायला लागतात. ते चॅनल मोनोटाईज झालं, म्हणजे ते चॅनल पास झालं. चॅनल पास व्हायला त्याची परीक्षा आहे आणि ती पास व्हावी लागते. ते जागतिक चॅनल आहे, जगात आपल्याला सगळ्या जाता येतं. जवळजवळ 18 ते 20 लाख लोक आपल्याला पाहत होते. नंतर मध्ये आजारपण आलं, डोळा एक गेला, जवळ 2 वर्ष आता 23 तारखेला होतील की बऱ्याचशा गोष्टी घडल्या. मधून मधून ते व्हिडिओ बंद व्हायचे, म्हणजे टाकायचे व्हिडिओ बंद व्हायचे, त्यामुळे कमी व्हायचे. पण आजही 2,20,000 लोक आपले पाहतात, 25,000च्या पुढे आपले सबस्क्रायबर आहेत आणि हे नित्याने ऐकणारे माझे लोक आहेत 2,20,000. त्याच्यामध्ये 55% लोक संपूर्ण व्हिडिओ पाहतात आणि 45% लोक स्वाईप करतात. म्हणजे त्यांना तो हेडिंग पाहिलं असं वाटतं हे आपलं माहिती आहे, हे काय ऐकण्याची गरज नाही, त्यांना माहिती आहे किंवा त्याच्या विषयाचं नाही, ते स्वाईप करतात, तो त्यांचा अधिकार आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की या सर्व तुमच्या सहकार्यामुळे, रसिक श्रोत्यामुळे, तुम्ही ऐकत राहिल्यामुळे हे, कारण त्याला सबस्क्रायबरसुद्धा सुरुवातीला पाहिजे असतात 1000, त्याच्यानंतर जवळजवळ 4000 तास लोकांनी पाहिलं पाहिजे आणि 1 कोटी व्ह्युअर्स पाहिजे. या 3 कॅटेगरी मान्य पास केल्यानंतर ते चॅनल पास होतं आणि त्याच्यानंतर ते सतत चालवावं लागतं. आणि 12 वर्ष त्याला झाले. त्याच्यामध्ये तुमची अतिशय चांगली मला प्रतिसाद लाभला आणि त्या प्रतिसादामुळे या यशापर्यंत मी जाऊ शकलो. तेव्हा त्याविषयी बसल्या बसल्या जगामध्ये चॅनल ओपन केले की कोणीही माझे व्हिडिओ पाहू शकतं. 4200 व्हिडिओ आपले आहेत वेगवेगळ्या विषयाचे. एक एक विचारसुद्धा आपलं जीवन परिवर्तन करू शकतो, बदलू शकतो. असे लाख मोलाचे विचार आहेत, सुभाषित आहेत, विनोद आहेत, वेदातले काही विचार आहेत, Keertan आहेत, प्रवचनं आहेत, सगळ्या साहित्यातले सगळे रस वेगवेगळ्या विषयातले आपणापुढे मी मांडीत राहिलो. आपण मनाचे कान करून ऐकत राहिला आणि त्यामुळे आज या चॅनलला फळ यायला लागले, म्हणजे यूट्यूबचं मानधन पण त्याला सुरू झालं. हे आपल्या सहकार्याशिवाय होत नाही. नाही तर मी वक्ता आहे, पण एका सुभाषित करण्याचं म्हटलं आहे की वक्तारः किं करिष्यति श्रोता यत्र न विद्यते. वक्ता काय करणार आहे जर श्रोताच नसेल. नग्नक्षपनके देशे रजक किं करिष्यति. नग्न देशामध्ये सगळे लोक नग्न राहतात, विवस्त्र राहतात. तिथे एखाद्या पर्यटकाने जर धोब्याचं दुकान काढलं, म्हणजे कपडे धुण्याचं दुकान काढलं, तर ते चालणार कसं? <laughs> असं उदाहरण दिलेलं आहे सुभाषितकाराने. तेव्हा हे केवळ तुमच्या सहकार्यामुळे, तुम्ही ऐकत आहात, तुम्ही सबस्क्राईब करत आहात, तुम्ही शेअर करत आहात, तुम्ही कौतुक करत आहात, हे सगळं केल्यामुळे हे यश मी या वयामध्ये गाठू शकलो. पुनश्च एकदा आपणा सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा नूतन वर्षाच्या. आणि 80 वर्षापर्यंत या गेल्यानंतर अनेक संस्था, अनेक पुस्तकं, अनेक ह्या सगळ्या गोष्टी, अनेक चॅनल हे सगळं करत असताना हे तुमचं सहकार्य लाभलं ना, तर त्याबद्दल मनपूर्वक हार्दिक तुमच्या परत एकदा शुभेच्छा आणि धन्यवाद देतो आणि आजचा हा व्हिडिओ समारोप करतो. तेव्हा हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.